महिलांनो, कणिक मळताना तुम्हाला त्यामध्ये ही एक वस्तू टाकायची आहे. यामुळे आपल्या घरावर कधी पण आर्थिक अडचणी येत नाही. आर्थिकदृष्ट्या आपलं घर जे आहे ते परिपूर्ण असतं, आपल्याला कधीही कसलीही कमी पडत नाही आणि माता लक्ष्मीची अखंड कृपा आपल्यावर घ आपल्या घरावर राहते. लक्ष्मीची कृपा झाल्याशिवाय गरिबी जात नाही आणि कोणत्याही गरीब व्यक्तीला श्रीमंत व्हायचे असेल, म्हणजे आपल्याला सगळं काही कमवायचं असेल, आपल्याला वाटतं की आपण कष्ट करू पण त्या कष्टाचं मला फळ मिळालं पाहिजे, माता लक्ष्मीची माझ्यावर कृपा झाली पाहिजे, माझ्या कष्टाचं फळ मला मिळालंच पाहिजे, असं जर तुम्हाला वाटत असेल तर लक्ष्मीची कृपा प्राप्त करण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. बघा, देवपूजा करणे, त्यानंतर शुक्रवारी, मंगळवारी तसंच एकादशी, पौर्णिमा या दिवशी आपण माता लक्ष्मीची पूजा केल्यामुळे माता लक्ष्मीची कृपा आपल्यावर होत असते. या सर्व गोष्टी करण्यासोबतच तुम्हाला काही छोटे छोटे उपाय करायचे आहे, काही नियमांचं तुम्हाला पालन करायचं आहे. या गोष्टी जर तुम्ही रोजच्या तुम्ही अंगी लावून घेतल्या ना तर माता लक्ष्मी खूप लवकर तुमच्यावर प्रसन्न होईल आणि त्यामुळे तुम्हाला आपल्या घरावर कधीही कसलीही कमी पडणार नाही. आपल्या घरामध्ये घर जे आहे ते सुख समृद्धी आनंदाने अगदी भरलेलं राहील. सगळ्यात पहिले म्हणजे बघा, आपल्याला घरामध्ये साफसफाई ठेवणं, व्यवस्थितपणा ठेवणं, रोज रोजच झाडलोट करणं, घर सुशोभित ठेवणं, सुंदर घर छोटं असू द्या की मोठं असू द्या पण ते स्वच्छ सुंदर टापटीप असणं हे तितकंच महत्त्वाचं आहे. कारण जिथे स्वच्छता असते तिथेच माता लक्ष्मी असते. नाही तर तुम्ही बघा खूप सेवा करताय पण तुमच्या घरामध्ये अजिबात स्वच्छता नाही आहे असं जर असेल तर त्या घरामध्ये माता लक्ष्मी कधी पण येणार नाही, तिथे अलक्ष्मीचा वास असतो. तर त्यामुळे नक्की ही गोष्ट लक्षात ठेवा, घरामध्ये स्वच्छता असणं खूप महत्त्वाचं आहे. यासोबतच आपल्याला स्वयंपाकघरातील एक सर्वात महत्त्वाचे काम करायचे आहे, ते म्हणजे कणिक मळताना एक गोष्ट त्यामध्ये टाकायची आहे. बघा, कणिक आपल्या घरामध्ये सकाळ संध्याकाळ मळलं जातं, रोजची ती गोष्ट आहे, प्रत्येक महिला ही रोज करत असते. भले तुम्ही कोणी कामाला स्वयंपाकाला मावशी लावलेल्या असतील किंवा तुम्ही स्वतः करत असाल, पण प्रत्येक महिलेने कणिक मळताना हे एक काम अवश्य करायचं आहे. क कणिक मळताना त्या पिठामध्ये पीठ जेव्हा आपण मळतो तर त्यावेळेस तुम्हाला लक्ष्मीला आकर्षित करणाऱ्या काही वस्तू त्यामध्ये टाकायच्या आहे, पदार्थ त्यामध्ये टाकायचे आहे. त्यामुळे घरातील लोकांचं आरोग्य चांगलं राहतं आणि लक्ष्मी मातेची कृपा आपल्या घरावर राहते आणि आपल्याला कधीच कसली कमी पडत नाही. आता हे पदार्थ कुठले आहेत तर त्यासाठी तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे की तुम्ही सकाळ संध्याकाळ जेव्हा तुम्ही कणिक मळत असाल तेव्हा तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तुम्हाला जेव्हा मासिक धर्म असतो तर ते पाच दिवस त्या काळात सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकतात. काही त्यामध्ये असं काहीही नाही की त्या दिवसामध्ये नाही करायचं आहे. आता गव्हाचं पीठ असू द्या, तुम्ही रोज गव्हाची पोळी करता किंवा तुम्ही ज्वारीची भाकरी करतात किंवा बाजरीची भाकरी करतात, कुठलंही पीठ असू द्या त्या त्यामध्ये तुम्हाला हा पदार्थ टाकायचा आहे. तर त्यापैकी सगळ्यात पहिला पदार्थ म्हणजे तुम्हाला अगदी चिमूटभर हळद आपल्याला पिठामध्ये टाकायची आहे.
हळद बघा भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहे, तसंच माता लक्ष्मींना सुद्धा ती आकर्षित करते आणि हळ हळदीचे आरोग्यदायी फायदेसुद्धा खूप आहेत आणि घरातील लोकांचं आरोग्य चांगलं राहावं यासाठी तुम्हाला त्यामध्ये हळद टाकायची आहे. हळद कणकेमध्ये टाकल्या टाकल्यामुळे धनवृद्धी होते. अगदी तुम्हाला चिमूटभर हळद त्या पिठामध्ये तुम्हाला टाकायची आहे आणि रोज तुम्ही नियमितपणे न चुकता हे करायचं आहे. तर कळालं तुम्हाला सगळ्यात पहिले म्हणजे पदार्थ, सगळ्यात पहिला पदार्थ म्हणजे हळद तुम्हाला त्या त्यामध्ये टाकायची आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे बघा, काही पीठ आपण मळतो तर त्यावेळेस आपण मिठाचा वापर करतो तर कधी करत नाही, पण कुठल्या पण तुम्ही म्हणजे पोळीच्या पिठात तर आपण टाकतोच, पण तुम्ही ज्वारीची भाकरी करताय किंवा गव्हा सॉरी बाजरीची भाकरी करताय तर त्यामध्ये अगदी चिमूटभर तुम्हाला मीठ टाकायचंच आहे. कुठलाही तुम्ही रोज कणिक मळत असाल तर त्यामध्ये तुम्हाला चिमूटभर मीठ जे आहे ते टाकायचं आहे. तुम्हाला माहिती की आपण म्हणतो की शनिवारच्या दिवशी वगैरे मीठ कोणाला देऊ नये आणि मीठ जे आहे तर ते मीठ माता लक्ष्मी संध्याकाळच्या वेळेस मीठ देऊ नये असं म्हणतो. तर मीठ जे आहे ते माता लक्ष्मीचा एक माता लक्ष्मीला आकर्षित करणारा एक पदार्थ आहे आणि मिठामुळे घराची जी नकारात्मकता आहे तर ती दूर होते. आपण बघा नजर वगैरे उतरवायची असेल तर त्यावेळेस मोहरी मीठ पण घेतो, त्याच्याने आपण नजर उतरवतो, तर त्यामुळे तुम्हाला त्यामध्ये किंचित मीठ टाकायचं आहे. आता बघा जे कोणी चपाती भाकरी काही खात असेल तर त्यामध्ये तुम्ही त्या कणकेमध्ये तुम्ही टाकत जाता, त्यामुळे त्यांच्या शरीरातील नकारात्मक ऊर्जा जी आहे ते नष्ट होण्याचं काम जे आहे ते मीठ करत असतं. कळालं तुम्हाला हळद आणि मीठ या दोन गोष्टी टाकायच्या आहे. यासोबतच तिसरा पदार्थ म्हणजे कच्चे दूध, गाईचं कच्चं दूध अगदी अर्धा चमचा सुद्धा तुम्ही टाकलं कणकेमध्ये, कोणतंही तुम्ही कणिक असेल परत तेच सांगते, तर त्याच्यामध्ये तुम्हाला अर्धा चमचा गाईचं दूध जे आहे ते तुम्हाला टाकायचं आहे कणिक मळताना. आणि बघा गाय जी आहे, गाय ही साक्षात लक्ष्मी आहे, तर तिच्या अंगी तेहतीस कोटी देवांचं स्थान आहे, तर त्यामुळे तुम्हाला त्या कणकेमध्ये अगदी अर्धा चमचा तुम्हाला गाईचं दूध टाकायचं आहे, कच्चं गाईचं दूध टाकायचं आहे. तर या गोष्टी तुम्ही नियमितपणे टाकत जा. बघा तुम्ही सवय लावून घ्या अंगाला आणि याच्यामुळे चव वगैरे अजिबात बिघडणार नाही. अगदी आपण नख नखभर टाकतोय तर त्यामुळे पीठ वगैरे म्हणजे बिघडेल, पोळी बिघडेल, भाकरी बिघडेल असं काही होणार नाही. अगदी आपण चिमूटभर टाकतोय. आणि शेवटी कणिक मळून झाल्यानंतर त्या कणकेवर आपल्या बोटांचे ठसे तुम्ही बघा, आपण कणिक मळतो तर त्याच्यानंतर तुम्हाला बोटांचे ठसे तुम्हाला उमटवायचे आहे. अगदी दोन बोटांचे ठसे तुम्ही उमटवले तरी सुद्धा चालेल. तर या गोष्टी केल्यामुळे हे लक्ष्मीला आकर्षित करणारे अतिशय प्रभावी उपाय आहे. या सर्व गोष्टींचं महिलांना तुम्ही आजपासूनच पालन करायला सुरुवात करा. काही दिवसातच तुम्हाला अनुभव येतील आणि तुम्हाला काहीतरी घरामध्ये चांगले सकारात्मक बदल होतात हे तुम्हाला दिसायला लागेल. या गोष्टींमुळे माता लक्ष्मी घराकडे आकर्षित होते आणि आपल्या घरावर दुःख, संकट, अडचणी ज्या आहेत ते येणार नाही. तर या काही अतिशय महत्त्वाच्या गोष्टी आहे. या या गोष्टी आपण अंगीवळणी जर लावून घेतल्या ना तर त्याचा आपल्या आयुष्यामध्ये रोजच्या जीवनामध्ये आपल्याला खूप फायदा होत असतो. अगदी छोटे छोटे दुःख संकट जे आहे ते आपल्यापर्यंत येतच नाही, ते ते पळून जातात, आपल्या प्रगतीमध्ये अडथळे येत नाही. तर नक्की तुम्ही आजपासूनच या गोष्टीची सुरुवात कराल अशी मी अपेक्षा करते. व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.